गडचिरोली चिमूर निर्वाचन क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसाण यांच्या वाढदिवसानिमित्त गडचिरोली चिमूर क्षेत्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते अनेक उपक्रम राबवत आहे. त्याचप्रमाणे आज सिरोंचा तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांच्या मार्गदर्शनात शालेय विद्यार्थ्यांना बुक, वही, पेन, पेन्सिल आणि रुग्णांना फळवाटप तसेच बसस्थानक चौक येथे अन्नदान कार्यक्रम सुद्धा आयोजन करण्यात आला आहे. यावेळी माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अकोला मल्लिकार्जुन झिंगापूरनूर, ग्रामपंचायत माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कारे मडावीजी, सिरोंचा ग्रामपंचायत माजी उपसरपंच रविभाऊ सल्लम, शंकर मरचरला आणि आदी कार्यकर्ते उपस्थित होते. गडचिरोली चिमूर निर्वाचन क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अनेक उपक्रम राबवत आहेत. पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तालुका काँग्रेस कमिटी सिरोंचाच्या वतीने आज विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यात सकाळी शालेय विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, पेन, पेन्सिल व चॉकलेट, त्याचबरोबर रुग्णांना फळवाटप आणि त्यानंतर सिरोंचा बसस्थानक येथे अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उत्साहाने यात सहभाग घेतले, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि पुन्हा एकदा माननीय खासदार नामदेवराव किरसान साहेब यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.